तांदळी बिबट्या हल्ला प्रकरण नसून वडिलांनीच केला मुलाचा खून, पोलीस तपासात प्रकरण उघड. मुखेड तालुक्यातील तांदळी येथील एका युवकाचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात जाण्याची चर्चा होती, पण या प्रकरणात पोलिसांनी तपास करून सदरचे प्रकरण उघडकीस आणले आहे. मयत मुलाचा खून जन्मदात्या वडिलांनीच केल्याची घटना उघड झाली आहे. यामुळे तो हल्ला बिबट्याचा नसून वडिलांचा असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. मयत युवकाच्या मृत्यू प्रकरणी आरोपी वडिलास पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी मुखेड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की रक्ताच्या थारोळ्यात सापडलेला युवकाचा मृतदेह बिबट्याचा हल्ला नसून बापानेच केला मुलाचा खून अशा प्रकारचा ही घटना उघडकीस आलेली आहे. मयत मुलाने आईवडिलांना घरातून हाकलून दिल्याचा राग मनात धरून बापानेच मुलाचा खून करून पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी बिबट्याचा हल्ला असल्याचा कांगावा केला आहे. पोलीस तपासात सत्य प्रकरण उघड झाले असून आरोपी पित्यास पोलिसांनी अटक केली आहे. मुखेड शहराजवळील तांदळी येथील शिवारात 5 दिवसांपूर्वी दिनांक 15 सप्टेंबर रोजी शेतातील टीन शेडच्या पत्रावर व तांदळी येथील रहिवासी युवक जनार्दन उत्तम जाधव वय 38 वर्ष याचा गळा चिरलेला, शरीरावर जखमा व रक्ताच्या थारोळ्यात संशयास्पद मृतदेह आढळून आला होता. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याच्या चर्चेमुळे परिसरात एकच खळबळ माजली होती. सदरील घटना काय हे उघड करण्याचे आवाहन मुखेड पोलिसांसमोर उभे होते. पोलिसांनी तपासाची चक्रे गतीने फिरवून या युवकाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला नसून त्याचा खून त्याच्या वडिलांनीच केल्याचे उघडकीस आणले. मुखेड तालुक्यातील तांदळी येथील रहिवासी युवक जनार्दन उत्तमराव जाधव वय 38 वर्ष यास दारूचे व्यसन जडले होते. तो दारू पिऊन सतत आपल्या आईवडिलांना त्रास देत होता. घटना भांडण्याच्या पूर्वी 15 दिवस अगोदर त्याचे वडील उत्तम विठ्ठल जाधव व आई सुमनबाई उत्तम जाधव यांच्यासोबत जोराचे भांडण करून त्यांना घरातून हाकलून दिले होते. घरातून मुलगा हाकलून दिल्याने त्याचे आई वडील उत्तम विठ्ठल जाधव व आई तुमनबाई उत्तम जाधव हे आपल्या मुलीकडे बामणी तालुका हदगाव येथे राहण्यास गेले असून रविवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी त्यांची दुसरी मुलगी हदगाव येथे दिली होती. हदगाव येथे वडील उत्तम जाधव गेले व तेथून सोमवार दिनांक 15 सप्टेंबर सोमवारी नांदेडला गेले व नांदेडहून मुखेडला रात्री 10च्या दरम्यान तांदळी येथे आपल्या गावी येऊन शेतात गेले. त्यांचा मुलगा शेतातील तीन शेडवरील पत्र्यावर दारू पिऊन गाढ झोपलेल्या अवस्थेत दिसला. मुलगा घरातून हाकलून दिल्याचा राग मनात धरून शेतातील ऊस तोडण्याचा कोयता व विळा घेऊन गाढ झोपेत असलेल्या मुलाच्या गळ्यावर कोयत्याने जोरदार वार केला व विळ्याने छातीवर, पाठीवर, हातावर असंख्य वार करून त्यास जागीच ठार मारले. आपल्यावर संशय पोलिसांनी घेऊ नये म्हणून बिबट्याने माझ्या मुलावर हल्ला करून त्यास मारले असा कांगावा करून पोलिसांना बनाव करण्याचा प्रयत्न केला. मुखेड पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून आरोपी पिता उत्तम विठ्ठल जाधव पास अटक करून त्याच्याविरुद्ध मुखेड पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीस अटक करण्यात आली असून घटनेचा पुढील तपास पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनात अप्पर पोलीस अधिकारी सूरज गुरव, देगलूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, पोलीस निरीक्षक लक्ष्मणराव केंद्रे, पोलीस उपनिरीक्षक गणेश माने, पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक मंच फड, पोलीस उपनिरीक्षक संदीप यमावार, पोलीस उपनिरीक्षक अभिजित तुतुरवाड, police head constable Ravindra Bhute, Pandurang Palekar, Mohan Swami, Bharat Phatande, Rakesh Hasule, Shaila Sontakke madam यांनी तपास केलाय. फौजदार अभिजित उतरवाड यांनी दिलेल्या तक्रारीनंतर आरोपी विरुद्ध मुखेड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड, नांदेड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.